महसूल विभागाला 3 महिन्याने आली जाग आणि तालुका पोलिसांनी अवघ्या अर्ध्या तासात काढला माग, चोरीला गेलेले ट्रॅक्टर जप्त. जालना तालुक्यात सुरू असलेल्या अवैध वाळू उपशावर कारवाई करताना जालना तहसील कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी 3 महिन्यापूर्वी एक ट्रॅक्टर जप्त केलं होतं, परंतु त्याची तक्रार मात्र केली नव्हती. महसूल विभागाच्या मंडळ अधिकाऱ्यांनी या प्रकरणी तब्बल 3 महिने उशिराने तालुका जालना पोलिसात तक्रार दाखल केली आणि तालुका जालना पोलिसांनी अवघ्या अर्ध्या तासातच ट्रॅक्टरचा छडा लावला असून मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता चोरी गेलेले ट्रॅक्टर देखील जप्त करण्यात आले. जालना तहसील कार्यालयाने मागील 3 महिन्यापूर्वी अवैध वाळू उपसा करणारे ट्रॅक्टर जप्त केले होते. सदर ट्रॅक्टर हे जालना तहसील कार्यालयाच्या आवारात लावण्यात आले होते, परंतु सदर ट्रॅक्टर हे 3 महिन्यापूर्वीच अज्ञात व्यक्तीने चोरून नेल्याचं महसूल विभागाच्या लक्षात आलं, परंतु त्याची वाच्यता झालीच नाही. अखेर 3 महिने उशिराने जागे झालेल्या महसूल विभागाने तालुका जालना पोलीस ठाण्यात ट्रॅक्टर चोरीची तक्रार दाखल केली. त्यानंतर अवघ्या अर्ध्या तासातच पोलिसांनी ट्रॅक्टरचा शोध घेतला आणि कृष्णा भाऊसाहेब उगले याच्या ताब्यातून ट्रॅक्टर जप्त केला. ही कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे, पोलीस कॉन्स्टेबल विलास आटोळे, विनोद कुढे, लक्ष्मण शिंदे, मदन गायकवाड कांबळे यांनी केली.
मध्ये एक मंडळ अधिकारी गिरी यांच्या तक्रारीवरून काल गुन्हा दाखल होता रात्रीच्या रात्री CR number 18/25 कलम चोरीच्या हिशोबाने. त्यामध्ये तहसील कार्यालयाने एक ट्रॅक्टर पकडलेला होता आणि तो त्यांच्या कार्यालयामध्ये जमा केलेला होता. त्या ट्रॅक्टर न विचारता रात्रीच्या वेळेस 17 ऑक्टोबर 2024मध्ये चोरी गेलेल्याची तक्रार काल मंडळ अधिकारी यांनी दिलेली आहे. उशिराने म्हणजे तब्बल 2-3 महिन्यांनी तक्रार दिलेली होती. सदर तक्रार रात्री प्राप्त झाल्यावर त्याच्यामध्ये ते कोण, त्याचा मूळ मालक कोण आहे ट्रॅक्टरचा ह्याच्यानी तपास केला आणि तो ट्रॅक्टर जप्त केलेला आहे. सकाळी ते ट्रॅक्टर आणून जप्त केलेला आहे. सदरच्या चोरीचा ट्रॅक्टर मिळून आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस हवालदार आठवळे यांनी केलेली आहे.